पावसासंदर्भात आताची मोठी बातमी मित्रांनो, उद्या 19 जून 2025 गुरुवार, उद्याची राज्यात सर्वात मोठी पावसाची तारीख. एकंदरीत अर्ध्या महाराष्ट्रात उद्या मोठा मुसळधार वादळी वाऱ्यासह पाऊस होणार आहे. 19 आणि 20 जून दरम्यान राज्यातील बहुतांश भागांमध्ये अतिवृष्टीची शक्यता हवामान खात्याने व्यक्त केली आहे. जाणून घेऊयात उद्याच्या दरम्यान म्हणजेच 19 जून रोजी हा पाऊस सर्वाधिक कुठे असणार याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत, गावापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता उद्या म्हणजेच 19 जून रोजी सर्वाधिक पाऊस आपल्याला विदर्भात सुरू झालेला पाहायला मिळेल. अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर एकंदरीत सर्वच विदर्भात मोठा जोरदार पाऊस उद्या होणार आहे. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच मराठवाड्यात पाहिले असता छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव या परिसरामध्ये आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्या दुपारनंतर आणि रात्री झालेला पाहायला मिळेल. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगरच्या भागात देखील मध्यम ते जोरदार पाऊस उद्या होणार आहे. मित्रांनो, उद्या होणाऱ्या पावसात वादळी वाऱ्याचं प्रमाण आणि विजांचा कडकडाट काहीसा जास्त राहू शकतो, त्यामुळे शेतकरी बांधवांनी काळजी घ्यावी. 19 आणि 20 जून रोजी राज्यात मोठा पाऊस होणार आहे. त्यानंतर मात्र 20 जूननंतर राज्यातील पावसाचा जोर ओसरणार आहे. पुन्हा एकदा 27 जूनपासून राज्यात मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. तसेच कोकणात देखील उद्या मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि त्यासोबतच कोकणातील इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला मोठा ढगफुटी सदृश पाऊस उद्या झालेला पाहायला मिळेल. आज रात्री देखील कोकणात बहुतांश भागांमध्ये पाऊस होणार. मित्रांनो, तसेच उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही परिसरात आपल्याला उद्या हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या परिसरांमध्ये झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, राज्यातील वातावरणात आता लवकरच बदल होणार आहे. काही भागांमध्ये पावसाला सुरुवात देखील झालेली आहे, तर काही परिसरात ढगाळ वातावरण आहे आणि हा पाऊस उद्याच्या दरम्यान महाराष्ट्रात वाढण्याची शक्यता आहे.
तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण कोणत्या भागातून हा व्हिडिओ बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.